नमस्कार मित्रांनो, रंजीत निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांची सर्जाची बिनजोड शर्यत मित्रांनो झालेली आहे. त्या शर्यतीचा निकाल काय लागला हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ, नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, कैलासवासी पंढरीशेठ फडके व कैलासवासी रंजीत निंबाळकर सर यांच्या स्मरणार्थ पंधरा ऑगस्ट रोजी आज चालू असलेल्या पिंगळी बुद्रुक, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी होत चालू असलेल्या बिनजोड मैदानामध्ये रंजीत निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांचा सर्जा पळण्यासाठी गेलेला आहे. आपण आपल्या सकाळच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं. मित्रांनो, निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांच्या सर्जाची बिनजोड जमली होती आणि ती बिनजोड आता काही क्षणापूर्वीच मित्रांनो झालेली आहे. ही बिनजोड मित्रांनो, बिनजोड क्रमांक एकशे शहाऐंशी हा त्या बिनजोडचा क्रमांक आहे आणि ही बिनजोड मित्रांनो पार पडलेली आहे. या बिनजोडमध्ये रंजीत निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांचा सर्जा आणि त्याच्याबरोबर संतोष शेठ तोडकर ठाणे यांचा दबंग मित्र प मित्रांनो पळाला. ते उजव्या साईडनं पळाले आणि गाडीचा ड्रायव्हर स्वतः मालक विठ्ठल ड्रायव्हर बुधकर हे होते. मित्रांनो, सुट्टीपासूनच दोन्हीही गाड्या समसमान पळत होत्या. मध्यंतरापर्यंत तरी दोन्ही गाड्या सामनामध्येच पळत होत्या. पण मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, वेगाचा शेवट म्हणून संबोधला जाणारा सर्जा हा आपला शेवटच्या शंभर दीडशे फुटामध्ये आपली कामगिरी चोख निभावत असतो आणि निकाल घेत असतो. त्याचप्रकारे मित्रांनो, आजच्या या बिनजोडमध्येही सर्जानं तेच करून दाखवलं. बिनजोडच्या शेवटच्या शंभर दीडशे फुटामध्ये सर्जा आणि दबंग यांनी डबल टाप टाकून ही बिनजोड मित्रांनो एकतर्फी जिंकलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.